डोळ्यातलं पाणी जिजू जिजू संसाराचा गाळा केला, होटामध्ये हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. किती गोड भाव आहे. ज्या अजय अतुलने गायलं असेल, म्हणजे अजय अतुलने संगीत दिलं असेल आणि पुन्हा गायलं असेल. लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. ते शब्द किती गोड. मला एवढाच बोलायचं भाव भाव उरामंदी माया त्याच्या कशी काळ्या मेघावाणी. किती संकटांचा सामना करतो सर. तुमच्या पिताश्रींनी तीन लेकरं सांभाळले असतील, किती संकटांचा सामना करावा लागतो. एवढीशी पगार पाचशे रुपये पगार असेल बिहार नानांना तेव्हा. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. काय करतो संसारासाठी? कर्ज किती असलं तरी मुलाचं शिक्षण थांबू नये याच्यासाठी मुलाला कधी शब्द सुद्धा बोलणार नाही. जिजू जिजू संसाराचा गाळा केला, होटामध्ये सुधारी कणावा करा, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर. पत्नी करणं सोपं आहे, पण लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. बाप समजलं माय तर कोणी गात, मी सुद्धा गायली दोन हजार पाच ला खरं गाणं तर मी जाणलं होतं महाराष्ट्रामध्ये कोणतं आई माझी. हा, पण माझंच गाणं अख्खा महाराष्ट्रात पन्नास हजार रुपये घेऊन जातात लोक.
पण त्याची आई धैर्यवान समजायची. आज त्याच्या आईने सांगितलं, तुझे महाराज आहेत ना, महाराजांचे कीर्तन ऐकायला जा. म्हणून त्या माऊलीलाही सलाम आणि सरांच्या माऊलीलाही सलाम आहे. सुमन अक्का. बालपणी मी खेळत खेळत दिसत होतो ताना, अमृताहुनी गोड तो पाजलासे पाना. तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. म्हणून.